आजचा दिवस म्हणजे एक प्रेरणादायी क्षण. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता साई हॉल, टेंभे नाका, डीजीपी नगर दोन, नाशिक येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे चौतीसाव्या पुण्यतिथीचे आयोजन करण्यात आले.
सगर राजा उत्कर्ष सेवा मंडळ, नाशिक आयोजित क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे चौतीस वी पुण्यतिथी निमित्त आदरांजलीचा कार्यक्रम याही वर्षी साई हॉल मंगल कार्यालय, डीजीपी नगर दोन, नाशिक येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात आलेल्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे प्रतिमापूजनाने झाली. श्री ज्ञानेश्वर घरटे सर, श्री विनोद घरटे व श्री निंबा जाधव यांनी प्रतिमांचे पूजन करून श्रद्धा सुमन वाहिली.
सगर राजा सगर उत्कर्ष सेवा मंडळ आणि परिसरातील समाजबांधवांनी हा सोहळा अतिशय उत्साहात साजरा केला.
कार्यक्रमास आप्पासाहेब श्री मुरलीधर साळवे, श्री कैलास अण्णा साळवे, अजित पाटील साहेब, संजय पाटील साहेब, श्री प्रभाकर गवांदे साहेब, श्री अशोक पाटील साहेब, श्री श्रीराम जाधव साहेब, श्री नरेंद्र जाधव साहेब व इतर मान्यवर उपस्थित होते.
सहभागी समाजबांधवांची उपस्थिती जवळपास पन्नास ते साठ समाजबांधवांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. सूत्रसंचालन श्री ज्ञानेश्वर घरटे सर यांनी उत्तम सूत्रसंचालन करून कार्यक्रमाचा भार उत्तमरित्या सांभाळले.
आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की आपण यांचे वारस आहोत. यांचा वारसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे आणि त्याच्यासाठीच आपण या ठिकाणी जयंती आणि पुण्यतिथी साजरी करत असतो. जयंती आणि पुण्यतिथी साजरी करणं म्हणजे नेमकं काय, की त्यांचा वारसा पुढे घेऊन जाणं. त्यांनी केलेलं जे काम आहे त्या कामासारखं एवढं काम तर आपण करू शकत नाही, पण मात्र त्यांच्या कामाच्या एक टक्का काम जरी आपण केलं तरी आपला भारत देश सुजलाम सुफलाम राहिल्याशिवाय राहणार नाही. शैक्षणिक क्रांती ज्यांनी घडवली आणि अशी शैक्षणिक क्रांती जर घडवायची असेल तर आपण सगळ्यांना एकत्र येऊन त्यांचे विचार सर्व भारतभर, विश्वभर आपल्याला प्रसार करावे लागतील, तरच त्यांची पुण्यतिथी साजरी करण्याचं सार्थक होईल असं मला वाटतं. तर आजच्या या कार्यक्रमाचं प्रतिमा पूजन गवांदे साहेब, जाधव साहेब, पाटील साहेब, कृपया सोनवणे साहेब, घरटे गुरुजी यांनी यावं आणि आजच्या प्रतिमेचं पूजन करावं. जाधव सर, यस, या.
झाला झालं, संपला विषय. कारण त्यांचे जे विचार आहे, महात्मा म्हणजे सगळ्यात मोठे पुरुष महात्मा, कारण पदवी दिलेली आणि ही पदवी सर्वांना मिळत नाही. जे समाज परिवर्तनाचं कार्य करतात त्यांना ती पदवी मिळालेली, म्हणजे जगातला एक श्रेष्ठ माणूस. या निमित्ताने मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
नमस्कार करतो. मी तुम्हाला मार्गदर्शन करण्या इतका तर मोठा नक्कीच नाहीये. मी तुमच्याशी फक्त काही महात्मा फुलेंबद्दलचे जे काही अनुभव, म्हणजे जे त्यांच्या वाचनात आलेले आहेत, ते तुमच्याशी शेअर करतो फक्त थोडेसे. आज महात्मा फुलेंची एकशे चौतीसावी पुण्यतिथी. जर आपण जगाच्या इतिहासावर प्रकाश टाकला तर आपल्याला निश्चितपणे असं जाणवतं की ज्या ज्या व्यक्तींनी जग बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये प्रामुख्यानं नेल्सन मंडेला असतील, त्यांनी एकशे चौतीस वर्ष संघर्ष, सॉरी, वयाच्या सत्तर वर्ष जेलमध्ये टाकून संघर्ष केलेला आहे, अशी व्यक्ती होती. महात्मा गांधी होते, महात्मा फुले होते, बाबासाहेब आंबेडकर होते, छत्रपती शिवाजी महाराज होते, की असे हे व्यक्ती आहेत की जगाच्या इतिहासावर यांनी प्रकाश टाकलेला आहे.
आपण साजरी करत आहोत. परंतु एक आपण नेहमी पुण्यतिथी, जयंत्या या नेहमी साजरी करत असतो. याचा मागचा उद्देश काय? करतो पुण्यतिथी साजरी करतो, जयंत्या साजरी करतो आणि आपण घरी निघून जातो. माझं एक स्वतःचं एक मत आहे की त्यांनी जे समाजा समाज परिवर्तनासाठी जे काही धडे गिरवलेले आहेत, आपण एक तरी आचरणात आणतो का, हे दुर्दैव आहे आपलं. आणि सांगायचं एवढंच की त्यांनी त्यावेळेस अतिशय सुंदर अशी सुभाषित सुद्धा लिहिली की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली,
नाही चालू शकेल.
नीतीविना गती गेली आणि गतीविना या ठिकाणी वित्त गेले आणि वित्तविना.
की इंग्रज तोडा फोडा हे राजकारण करतात, आपल्या समाजाला म्हणजे भारतातील सर्व नागरिकांना अशिक्षित ठेवतात, स्त्रियांवर अन्याय करण्यासाठी प्रेरित करतात. मग हे जर कमी करायचं असेल तर आधी भारताच्या स्त्रियांना किंवा सर्व समाजातील लोकांना शिक्षण मिळालं पाहिजे. जर आपण त्यांना सुशिक्षित केलं तर आपोआप आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपल्याला एक मोठी शक्ती मिळू शकते, हे त्यांनी ओळखलं आणि म्हणूनच त्यांनी प-, प्रथमतः मुलींना शिक्षण दिलं, समाजातील मागास व्यक्ती जे आहेत यांना त्यांनी शिक्षण दिलं, दलितांसाठी आपल्या स्वतःचा पाण्याचा हौद त्यांनी ओपन करून दिला. म्हणजे सर्व समाज समा-, समावेश असे विचार करणारे हे महात्मा ज्योतिबा फुले होते. माननीय मी पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं मार्गदर्शन करावं.
तर महात्मा फुलेंचं एकोणावीसव्या शतकात एक महान कार्य झालेले आहे. त्यांनी जे ग्रंथ लिहून ठेवलेले तेच ग्रंथ आज आपल्याला प्रेरित करतायत. तर त्यांनी शेतकऱ्यांचा आसू हा ग्रंथ लिहिला. त्याच्यात एक सुभाषित आहे, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त खचले आणि विद्या अनर्थ एका विद्येने केले. तर तर मला हेच सांगायचं आहे की जोपर्यंत आपण स्वतः शिक्षणाकडे आपला जास्त कल देत नाही तोपर्यंत आपल्या समाजाची प्रगती होणार नाही. प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात जो कोणी ज्या क्षेत्रात असेल त्यांनी त्या क्षेत्रात मास्टरी मिळवणं महत्त्वाचं आहे. मास्टरी म्हणजे एकदम तज्ज्ञ होणं, तरच तुम्ही त्या क्षेत्रात यशस्वी व्हाल आणि सर्वांना एकत्रित घेऊन जाल. आता आजकाल महात्मा ज्योतिबा फुलेंसाठी भारतरत्नासाठी मागणी आग्रह करतायत, पण माझं असं मत आहे की महात्मा हे जी पदवी आहे ही त्यांना त्या काळात दिली गेली आणि ही भारतरत्नापेक्षा मोठी पदवी आहे, म्हणून महात्मा हेच त्यांच्यासाठी बहुमत बहुमानाचं पद आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
लिखाणाची ताकद दाखवून महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी दिलेला संदेशही विशद करण्यात आला. सामाजिक एकजूट व राजकीय जागरूकतेविषयी श्री नरेंद्र बापू जाधव यांनी आपले विचार मांडले.
सातपूर विभाग प्रभाग आणि इकडे हा सिडको प्रभाग, हे चार याचा एक प्रभाग राहणार आहे, बरोबर आहे. आणि परत यावळत, नेरगड आणि आपलं सामोडे वगैरे गट याच्यातून जर आपला कोणी बी जे पीतून भारतीय जनता पार्टीतून इच्छुक असेल तर त्याला तिकीट स-, पक्षाचं तिकीट देण्याची जबाबदारी ही अनिल जाधवांची शंभर टक्के असेल.
पण आपल्या लोकांनी प्रयत्न केले तरच होईल. अनिल जाधवांनी प्रयत्न केले म्हणूनच झालं. अनिल जाधवांना अनिल जाधव म्हणजे बापू एवढं मोठं तिकीट खात, अरे तू लढ, तो लढला, आपण त्याला डेअरिंग दिली सर्वांनी, एकट्याने दिली नाही, समाज समाजाने दिली. पण समाजात ते कोण बोललं ना की जागरूकता नाही, हे शंभर टक्के ते तुम्ही बघा, हे हे सर्वजण तुम्ही बघा, शिकलेले सवरलेले सर्व असत. आपले बापदादाची शेती ही बागायतीच होती. जिरे जे होता, जिरे हा पाटील एक मराठा एक माळी, ही जात सोडून द्या, पण आपण बागायती ठिकाणीच होतो जिरे. एक अनिल जाधवने आवाज दिला तर किती तयार झाले याचं मला उत्तर द्या. माझा जर चुकला असेल तर मला सांगा. कृपया आपल्या सर्व समाज बांधवांनी आणि त्याच्याबरोबर आपल्या घरातल्या लक्ष्मी पण या जर आपल्या सोबत आल्या, जशा महात्मा फुलेंना त्यांच्या सावित्रींनी जेव्हा साथ दिली किंवा सावित्रींनी महात्मा फुलेंना साथ दिली तेव्हा ती गाडी पुढे गेली. तर आपण समाजातल्या सर्व लोकांनी असं केलं तर हे शक्य होईल. ते प्रत्येकाने फक्त आपण मला दाखवायचं कारण एकच, आता सरकार जे आलं आहे भारतीय जनता पार्टीचं क्लिअर कट सरकार आलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार आहेत. तर त्याच्यामुळे फक्त एक आपलं समाजाचं न्यावं न्यावं गटात एक माणूस असू शकतो.
कार्यक्रमाचे आयोजन श्री ज्ञानेश्वर घरटे सर, श्री जाधव सर, श्री विनोद घरटे, श्री ललित घरटे, श्री निंबा जाधव तसेच छायाचित्रण श्री ललित घरटे व श्री अशोक पाटील यांनी केले. सामाजिक बांधिलकी म्हणून श्री विनोद घरटे यांनी उपस्थित मान्यवर व नागरिकांना ऑक्टेन पेन भेटवस्तू दिली. साई हॉलचे मालक श्री आप्पासाहेब मुरलीधर साळवे, श्री कैलास अण्णा साळवे व श्री अनिल भाऊ साळवे यांनी नेहमीप्रमाणे विनामूल्य हॉल उपलब्ध करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री ज्ञानेश्वर घरटे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री राजेश जाधव सर यांनी केले.
महात्मा फुल्यांचा
विजय असो, विजय असो.